महागाव तालुक्यात काल झालेल्या चक्रीवादळासह जोरदार पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचे हातातले पीक वाहून गेले. कोनदरी वाकान या गावात प्रचंड नुकसान झाल्यानंतर राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनी स्वतः शेतात जाऊन पाहणी केली. त्यांच्यासोबत प्रशासनाची टीमही उपस्थित होती. महागाव तालुक्यातील कोनदरी वाकान गावात काल रात्री झालेल्या मुसळधार पावसासह चक्रीवादळामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. शेतातील पिके वाहून गेली, घरात पाणी शिरल्याने अन्नधान्यही खराब झाले. या नुकसानाची गंभीर दखल घेत राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनी प्रत्यक्ष शेतात जाऊन परिस्थितीची पाहणी केली. त्याचसोबत महागाव तालुक्याचे प्रशासनिक अधिकारी आणि कर्मचारी यांचीही टीम उपस्थित होती. राज्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांची भेट घेऊन त्यांना दिलासा दिला. पिकाचे तातडीने पंचनामे करून शासन जबाबदारी अहवाल सादर केला जाणार असल्याचे त्यांनी सांगितले. अनेक कुटुंबावर उपासमारीची वेळ आली असून तातडीची आर्थिक मदत मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे. न्यूज एक्सप्रेस साठी उमरखेडवरून विश्वास काळे यांची बातमी.